काय करायलाय?
पुदिना तोडा लागलोय, जरा तोडत राहिलं चेंड की आणि जरा वाढतंय चांगलं. याला जरा टॉनिक मारायला पाहिजे म्हणजे आणि जरा वाढतंय.
कशाला पुदिना हॉटेलमध्ये?
हॉटेलमध्ये पांढऱ्या रश्याला
हा हा, पुदिना चांगला आलाय बा.
वास चांगला येतोय. सारखं जरा खुडत राहिलं की चांगलं येतंय जरा चेंड चेंड.
हा, भेंडी भरपूर लागल्यात की आई. तोडून आमटी तर करू काय?
देशी भेंडी आहे ती,
तोडू काय मग आमटी करायला इथंच?
आमची भारी लागते. झाडं किती लांब गेल्यात, देशी भेंडी ते कुठे लागत नाही सदासद.
होय, एवढी मोठी मोठी झाडं आपल्या इथंच लागल्यात. आत्ता भेंडी लागायला लागल्यात बघा भरपूर. हे जरा
काय करू
तोडतो भेंडी.
सांगशील की नाही आमच्या भेंडीचं झाड एवढं उंच गेले म्हणून.
भेंडीचं झाड केवढं उंच गेलंय बघा. देशी भेंडीचं झाड आहे हे. भेंडीची झाडं असतात शेतामध्ये, पण एवढी उंच उंच तर मी पहिल्यांदाच बघितले.
शिडी लावलं तर बी हाताला येईना.
<laughs> पहिला शिडी लावून काढायला लागायचं, आता खाली लागायला लागल्यात देशी भेंड्या. बघा केवढ्या केवढ्या आहेत. आणि याची टेस्ट पण खूप छान आहे.
शिडी लावून सुद्धा शिडी लावलं तर बी हाताला येईना झाल्यात भेंड्या म्हणायचं.
शिडी लावलं तर हातात येईल, पण आधी काढत होतो ना शिडी लावून आपण, आता खाली खालून काढायला लागलोय ना आपण. वरती लागल्यात केवढ्या बघा, पण वरतीच्या कसं काढायचं? इथे दोन आहे, तिथला काढतो थांबा. काय अजून कवळ्या काय या
कवळ्या बी असतात, कवळ्या नाही तसल्या चांगले ते.
काट टोचायला लागलात म्हणून कापड धरून काढायला लागले कात्रीने. ह्या भेंडीला जास्त काटायचं तर एवढी काट नसतात होय ना?
हम्म हम्म. शंकर लक्ष्मण कोळी, इंदुबाई शंकर कोळी.
वाकू काय झाड खाली आहे
अगं झाडच कापून गेले कडे पत्त्याच.
बघा, हे आला बघा.
तुम्ही झाडच इकडे तोडायला येऊ नका.
काटायच म्हणून मी जपून चार तोडाले तेवढ्यात. कात्री अहो मग या की जरा कापून द्या, ते काटे टोचायला लागल्यात जास्त.
खुरप्यानं कापायचं असतंय, त्यानं कापतात व्हय काय? खुरप्यानं कापायची.
मग जरा या की कापून द्या.
इकडे आणि इकडे कापून जाते, तिकडे दाखवतो कसं कापतात. कात्र्याने इकडे.
बघा माझ्याकडे कात्री मारायला नाही, मला सांगा खुरप्यानं काढतो म्हणून. आणा जाऊ खुरपं मग.
खुरप्या की त्या कात्रीने येते की कात्रे.
शिडी लावल्या तर बी भेंडीत झाड हाताला येईना म्हणायचं, एवढ्या भेंड्या मोठ्या गेल्यात.
शिडी लावायला पाहिजे खरं.
अहो वा, कसं तोडायचं आता झाड आहे?
अहो ते हिडी बघायला नाही, भेंडी तोडायचं.
अहो, हिडी बघायला ती का कापायला का? अहो वा, खरंच काय?
होय.
मग
नाही नाही, गाऊनवर काय करते?
माझं नाही करायला, तिचं तिचं करायला लागली.
असं नाही घ्या.
इकडे असू दे घ्या.
आता शेंडा मोडणार आहे असं गुचू गुचू करत बसल्यावर.
ए बाबा, झाड वाढ केवढं उंच गेलं आणि कुचू कुचू करायला म्हणे. मी केवढी, झाड केवढं, भेंड्या केवढ्या,
भेंडीच्या झाडावडी सुद्धा नाही तू.
मग काय करायचं आता?
भेंडीच्या झाडावर
आमटी तर फायदे झाल्या भेंडीची, देशी भेंड्या
खरं आपल्या त्या भेंडीपेक्षा ह्याची आमटी लई टेस्ट लागल्या.
चव असले चांगली लागते म्हणे, टेस्ट बघायची.
होय, करायला पण पाहिजे तसं.
रेसिपी सांगा कशी करतात ताई.
खरडा घालून करायचं.
काय करणार केल्या करते.
तुम्ही परवा खरडा घालून केलेल्या भेंडीची आमटी परवा मला द्याल तर त्यावेळेला चांगलं लागते.
होय, काय मी इथं करून बघता आहे माझ्यात खरडा.
तर माझं संध्याकाळी करतो बघ खरडा घातला आणि काय घातलं?
संध्याकाळी करतो बघ
खोबरं.
काय नाही घालायचं, नुसतं खरडा घालायचं.
मग तेल, लसूण आणि खरडा काय?
हम्म, लसूण भरपूर घालायचं आणि
याचे कंस करायचं. निवार झाले की नाही, कंसाचं असतं की नाही, कंसाची आमटी लई छान होते.
गेला हो, गेलाय परवा मला बिर्याणी सापडणार ते तारा लावला.
खरड्याने भारी टेस्ट येते. आई, लसूण घालायचा तेलामध्ये आणि चटणी घालायची नाही, खरडा घालायचा आणि शेंगदाण्याच कूट काय हे मसाला फक्त तेवढंच.
हो, आमसूल जरा टाकायचं पाहिजे असेल तर.
काय करायला सांगितलं करून बोलून.
नाही चिंच टाकायचं. चक्रम
बाबा.
अगं ते- त्याचं झाडच कापून टाकलंय की कडीपत्त्याचं कसलं फुललं होतं बघ असलं.
कोण कापलंय?
त्यानेच कापणार दुसरी कोण कापले?
हा तो कशाला कापलाय? पत्त्याचं जागा चक्रमाचा काय तो काट्यानं कापतोय ते.
नाही कापला.
मग कोण कापलं? मी
आम्ही आम्ही एक पान तोडलं नाही कडीपत्ताच.
हा उपरलं नाही झाड उपरलं नाही, खाली वरच्या वर आहे, कापलेलं दिसत नाही मी सांगायला.
नाही नाही, कट केलात खुरप्यानं बघा हे.
अहो बाई, आता म्हाताऱ्याने बोंबलते बे.
मग काय,
तर कडीपत्ता घरात तर आणायला पाहिजे काय तर बघायला तर पाहिजे.
कापला नाही, तिथंच ठेवलाय कापून आणि तिथंच होतं त्याला आता घेतलेलं पाणी.
कुठे जग जाऊया आता खावाशिवाय नको.
कापायला कापा, सगळेच कापा आता.
अहो हात गवगवले जा बाई,
आता शिर्डी आता इथं त्याला बाबा
हे जरा कापड धरून जरा आई.
त्रास नाही होत हात धुवायला पाहिजे.
हे ना मग
मला पण चार होत्यात काढा.
आता याईल का आता आणि कापाचा पिकरला
आई हो द्यावे.
बघा झाड तोडल्या बघा.
की चांगला आता लागायचं होतं बघ त्याला किती लागायचं मग चेंडा असलं तर
ए झेंडा कापसा रे.
त्याला आणि लागत नव्हते काय
मग ताई फुटतंय की ते एवढं काय एवढ्या का झाडाला तर निसटलं त्या आडच्यात अडकलंय. काय तरी करता सब
लोक म्हणणार आहेत, ही बाई जास्त वाढणार होते.
तुला सगळं तसं टाकायला काय?
ते व्हिडिओवर बघितलं तर म्हातारा म्हणते आणि त्याला सगळं
सगळ्या भेंड्या आणि परत तोडल्यावर झोपला बंद केली मी आता तुझा
चालू आहे.
सगळं घालून
तिथला.
पाणी आणि सारखं फुलायला परवा पिंकी कुठली की म्हणता निघाल.
दारात लावलेला फायदा
ताजी ताजी तोडायचं आणि ताजी ताजी करायची आणि बिना औषधाची.
करून खाणे, बिना औषधाची पौष्टिक.
ते कडू चालू
वर आले देशी.
असं खुरप्यानं वड नको चालू ओढत्यात हो, शिस्तीत घ्या की.
तिकडे वडायला उरपट कसं वडालीस, तिकडे वडायचं.
हे झाड ताराचे इकडे आहेत, ती झाडं ताराचे तिकडे आहेत.
त्या बाजून तोडायला पाहिजे ते.
हा
तिकडे दोन आहेत बघा, इकडच्या घ्या, या त्या झाडाच्या घ्या, त्या झाडाच्या घ्या.
आता हिला त्या फुलाच्या सगळं गोळा करून
मला पण एक चार तोडा. हा ते झाड घ्या, खुरप्यान वाकवू नको सा, हाताने ओढून घ्या.
बारकी छेंड्या बिंड्या टाकू नका, राहू देत आणि दोन दिवसांना.
ए बाई कोण तोडा रे तिकडे?
हा ते
नगबा बरोबर काय म्हणजे कसं येणार ते हाताला काय मग सरकार तरी झाड ते नाही तिथे तारला
जरा वाकवा तिकडे मागं सारखा तुम्ही. नाही ताटात मागं या इकडं, या इकडं मागं शेंडा धरत धरत.
जा बाई
लांब चप्पल मुलांना टाकलायचा घाण झालंय म्हणून
तिकडे जातो.
अवधात
हौदा चप्पल कसं टाकतात?
इथं आई इथं वरती लागल्यात बघा, ह्या घ्या, चांगल्या आहेत मोठ्या.
ए बाई, निवार आहे, लई निवार आहे.
टाकलं का हाय
अहो घ्या, त्याचीच आमटी छान होत्या.
किडल्या झालं का?
नाही होत ते शेंगा त्याला कणस नको तुम्ही, कणसाचीच आमटी छान होते, कवळ्याची आमटी करायची नसते.
नाक तर कापून घे खुरप्यान, खुरप्यान नाक कापून घे, पानं भेंडी कापतीये
दम आहे, धमा तिकडं. आणि खुरपं बी छान आहे आणि मी त्याच्यावरची शानी.
खुरपं
गप्प की जरा ट्राय करलेले झाडं उंच आहेत, मी केवढी आहे बघा तर बघा. तरी आमटी पाहिजे म्हणून थोडाच लागलोय. किडले बाजरी सगळे भेंडी निबार आमटी खाते.
ते असू दे की नाही, बरं असलं तर मग बी राहत.
अहो हाई वरचा गमछा दिला जातो कुठं कापलोय लावाई जाऊ तिकडे. ए बे बस कर तिकडे व्हिडिओ.
ते याला आहेत पाचा भेंड्या, ह्या कापून घ्या की.
बरं आहे, लई छान आहे
ह्या बाजूला या वडून देतो मी.
वर तिथं आहे त्या दोन्ही बारा तिथं वर दोन तिकडे दोन्ही बारा त्या दोन्ही बारा.
आम्हाला एक चारगी किती घेतले त्या हिला एक दे.
कुठल्या कुठे तुमच्याकडं?
त्या बुबुहा बुट्टी असते, कशाची बुट्टी असते चार काय आता निवारा एक दोन घेतल्या बुटक्या आणि एक दोन कवळे.
हा बुट्टी भरली की आणि काय मम्मी किती भेटले? चार पाच सहा सहा भेंड्यात माझ्याकडे वाटतं. हे घ्या.
कापा करा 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 करा.
सगळ्या भेंडीत झाड तुमच्या साईडला वाकल्यात आई.
होय आम्ही इथं बी दिलाय म्हणताना, बी आमचेच म्हणताना.
हा ह्यांच्या बी आहेत आई.
होय बी आमचेच की सगळं.
आई खरंच ह्यांच्या बी आहेत.
हा तिच्या बी आहेत.
मग काय तिथलं बी नेलंय कोण इथलं दारातलं?
बीज आणलंय कुठलं माहितीये का?
हा
हे
गेलते संघाला आणायला, संघात गेले आणायला
काय तुमच्या
बी आणलंय.
सांगा काय दारातलं आणलेलं त्या
कोबी परशे प्रदक्षिण मधनं
माळाच्या
कोबी प्रदक्षिण मधून.
बिया घेऊन घेऊन आली
हा ते
घालायला.
तर तोडा तोडा म्हणाले मला दिलीच ना तोडा.
आई वाकवून सगळी झाडं तोडताय. हा
तर बाई कुठल्या निबार गेला तुला घे
ठेवा एक चार तुम्हाला तुमच्या घ्या, उरल्या ठेवा.
त्या आजी एक मागाल ती म्हण की.
होय ग, तिला एक चार द्या. आमच्यातले दोन
हित आहेत बघा, ह्या तोडा समोरच्या मोठ्या आहेत चार, ह्या वरच्या.
पाच भेंड्या राहिल्यात बघा फक्त मला.
मग कोण नेलं?
काल त्या नाही, काल त्यांनी सगळ्या तोडून नेल्यात आणि पाच राहिल्यात बघा मला म्हणाल्यात आता.
किती भेंडीची आमटी करायची? मुळेच नव्हतं मार नको भेंड्या त्या शेंगा टाकल्यावर कंच
आता आठ दिवस झाले माधुरी नुसता भेंडीच खायला लागली.
तवा केले ना
कंच पावा करते लोक.
आमच्या भेंडीच्या झाडाचा फायदा फक्त येणार नाहीच झालाय.
मी पूर्वी एक किलो भेंड्या घेऊन आलतो बाजारात आणून दिलं मला. आवडत्यात म्हणताना माझ्या भावानं एक किलो भेंडी आणला का, ती भेंडी मी येताना घेऊन आलो, दिवाळीला गेलतो तवा ती भेंडीची आमटी केलोय मी.
माधुरीला आवडतात म्हणून.
भेंडी काढ म्हणताना भेंडी काढ कुरू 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 कुरू.
मग ते किसून काढल्यावर ते बाजूच होते की झाड असं करून तार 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 किसालायचा.
झाड बा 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 इथं काय भेंडी लागणार आहे
मग तसं किसून
किती भेंडी लागते?
बघ की चांगलं आहे, असं
तसं किसून काढतात होय?
कुठे?
भेंडी लागत नाही बाई.
अहो ही छेंड परत फुटत्या त्याला ते लागत्यात भेंड्या. पहिला झाड शेंडा सगळा मोठाच गेलाय, नंतर त्याला शेंडा लागल्या सगळ्या भेंड्या.
हे म्हणा त्या दोन मला.
हे असलेच तिघं दोन दिली की किडी एक.
किती काय घे किती आहे हे घे की डोक्यावर.